तरुणाईचा बदलता दृष्टिकोन, आनंदात चुका शोधण्याची प्रवृत्ती. डॉक्टर संजय कळमकर. नव्या पिढीला जुन्या पिढीकडून संस्कार आणि जीवनमूल्य मिळाली पाहिजेत, परंतु आजची तरुणाई सोशल मीडियाच्या आहारी गेली आहे. पूर्वीच्या पिढ्या चुका स्वीकारून त्यातून आनंद घेत असत, तर आजची पिढी मात्र आनंदातही चुका शोधते. त्यामुळे अपेक्षा भंग होतो आणि समाधान हरवते, असे प्रतिपादन लेखक आणि व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर यांनी केले. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने आयोजित श्री त्र्यंबकराज व्याख्यानमाला या कार्यक्रमात हसण्यासाठी जगा या विषयावर डॉक्टर कळमकर यांनी उपस्थित रसिकांना हसवले आणि आनंदी जीवनाचा मंत्र दिला. त्यांनी सांगितले की या धावपळीच्या जीवनशैलीत हसणे अत्यंत गरजेचे आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सनदी अधिकारी दत्ता कडू, पत्रकार रफिक शेख, मुख्याधिकारी विकास नवाळे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर कळमकर म्हणाले, मोबाईल संस्कृतीमुळे तरुण पिढी आनंद गमावत आहे. आपली संस्कृती जपण्यासाठी जुनी जाणकार मंडळी तरुणांना योग्य मार्गदर्शन करायला हवे. त्यांनी सरकारवर मिश्किल टीका करत आधार कार्डवरील फोटो पाहून स्पष्ट होते की सरकार नागरिकांना हसू द्यायला तयार नाही, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैभव ठोंबरे यांनी मांडले. इंडिया न्यूज आर सेव्हनसाठी राजेंद्र उंडे.
संजय कळमकर सर, त्याचबरोबर आदरणीय भाऊ आपले कडू पाटील साहेब, रफिक भाऊ, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्या सर्वांच्यासाठी इथं उपस्थित राहिलात. सर्वप्रथम देवळाली प्रवरासारख्या एक सगळ्या बाजूंनी परिपूर्ण असलेल्या शहरामध्ये, ज्याला अध्यात्माची फार मोठी परंपरा आहे सर, अशा शहरामध्ये एखादी व्याख्यानमाला असावी असा अनेक दिवसापासून आमच्या वाचनालयाच्या सर्व कर्मचारी स्टाफचा आणि माझाही एक विचार चालू होता. आणि गेल्या आठ दहा दिवसामध्ये पाटील साहेबांनाही मी एकदा मध्यंतरी बोललो होतो की आपल्याला अशी व्याख्यानमाला ठेवायची आहे. आणि गेल्या फक्त दहा ते बारा दिवसांमध्ये त्याला एक मूर्त स्वरूप सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही आणलं. हे आपलं पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षाचं पहिलं पुष्प आदरणीय सर गुंफणार आहे. मला असं वाटतं की ही एक सुरुवात जरी असली तरी देवळाली शहरातील नागरिक याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतील अशा.
आणि शिक्षकाच्या हवाले करून द्यायचं. हे आमचं पोरग शिकवा त्याला. शाळेत काय संस्कार होणार, फार मोठा प्रश्न आहे. सगळाच मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अहो, आमचे पालक इतके मार्क्सवादी झालेले आहेत. रशियातला मार्क्सवाद संपला, आता भारतात सुरू झाला. प्रत्येक पालकाला काय वाटतं, माझ्या मुलाला दहावीला नव्वदच्या पुढे मार्क्स पडले पाहिजे, बारावीला नव्वदच्या पुढे मार्क्स पडले पाहिजे. मध्यंतरी आता निकाल लागला दहावीचा, मला समजलं आमचा एक मित्र खूप रडतोय का, मुलाला खूप कमी मार्क्स पडले. आम्ही घरी गेलो त्याच्या सांत्वनाला, आता ही नवीन जागा झाली सांत्वनाची, गेलो तिथं बाप रडतोय, आई रडते, पोरगं समोर बसलेलं. पोराला वाटलं आई बाप रडतायत, आपण थोडं रडलं पाहिजे. ते असं खाली मान घालून रडत होतं. आता म्हटलं वातावरण इथं गंभीर आहे, इथं चहा मिळणं सुद्धा अवघड आहे, काय करायचं? मी त्या वडिलांच्या कानात एक वाक्य बोललो, त्यांनी पटकन डोळे पुसले. बायकोला म्हटलं चहा ठेव, त्यानं पटकन चहा ठेवला. असं मस्त चहा घेऊन बाहेर पडलो. काय बोललो मी त्यांच्या कानात? मी एवढंच म्हटलं की बाबा कधी कधी अनुवंशिकतेचा सुद्धा परिणाम असतो. जर आई बापाच्या डोक्यात काय नाही, पोराच्या डोक्यात कुठून येणार?
आज देवळाली प्र प्रवरा येथे त्र्यंबकराज व्याख्यानमाला आणि देवळाली नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमान ही व्याख्यानाची सुरुवात आज झाली. पहिलं सत्र मी बघताना मला आनंद वाटला. तसा हा ग्रामीण भाग आहे, परंतु व्याख्यानाची आज किती गरज आहे आणि व्याख्यानासाठी किती लोक आसुसलेले आहेत हे आजच्या उपस्थितीवरून समजलं की खेड्यापाड्यामध्ये ज्ञानाचं संक्रमण व्हावं, लोकांना काहीतरी चांगलं ऐकायला मिळावं, सुसंवाद व्हावा, त्यातून प्रबोधन व्हावं, हा या व्याख्यानमालेचा खरं म्हणजे हेतू असतो. आणि इथं अनेक या देवळाली प्रवरा परिसरामध्ये चांगले लोक आहेत जे साहित्याशी संबंधित आहेत. व्यासपीठ निर्माण झाल्यानंतर एकतर ते बोलायला येतात किंवा ऐकायला येतात, हे आजच्या या गोष्टीवरून समजलं. आणि या ठिकाणी मुख्याधिकारी विकास नाबाळे साहेब आहेत, त्यांनीही व्याख्यानमाला सुरू केली. खरं म्हणजे एखादा प्रशासनातील अधिकारी जर त्याची दृष्टी कलात्मक असेल तर त्याचा उपयोग फक्त भौतिक विकासासाठी तर लोकांच्या सांस्कृतिक आणि मानसिक विकासासाठी सुद्धा होऊ शकतो, जे आज खूप गरजेचं आहे. हे या व्याख्यानमालेतून मला निश्चितपणे जाणवलं. माजी आमदार चंद्रशेखर कदम दादाही या व्याख्यानमालेला उपस्थित होते. अत्यंत सुंदर, मला खूप आनंद वाटला की अशा ठिकाणी व्याख्यानमाला सुरू झाली. यामध्ये कायम सातत्य राहील आणि ते सातत्य राहण्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने आपण त्र्यंबकराज व्याख्यानमाला सुरू करण्यात आली. पहिल्या वर्षीचं पहिलं पुष्प डॉक्टर संजय कळमकर सरांनी गुंफलं. हसण्यासाठी जन्म आपुला या विषयावरती त्यांनी अत्यंत हसत खेळत जगण्याचं मर्म सर्व श्रोत्यांना सांगितलं. एक नवीन प्रयोग नगर परिषदेने या व्याख्यानमालेच्या निमित्तानं सुरू केला आहे. मी शहरातील सर्व नागरिकांना अशी विनंती करतो की उद्याचंही माननीय युवराज पाटील सरांचं आणि माननीय परवाचं सचिन पवार सरांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि ही व्याख्यानमाला यशस्वी करावी. धन्यवाद.